तोडी
लोनसाठी या, बोलूया आपण.
आम्ही चाललोय गावाला.
आजच या पिरामल फायनान्सच्या शाखेत.
आमच्या गावाला पालखी आहे, त्या निमित्ताने आम्ही गावाला चाललो.
कॉल करा nine two double two triple eight triple four वर.
आवाज इग्नोर करा.
आणि
आणि काय नाही, गाडीची वाट बघतोय, गाडी अजूनपर्यंत आली नाही. एकच्या नंतर गाडी येणार आहे. आणि पप्पांनी बारा पंचेचाळीस मिनिटांनी आम्हाला आत्तापासून इथं बसवून ठेवलं का बसा, गाडी येईल. काय माहिती कधी येईल.
आणि तिथं विचारायला गेलेले ते कोण होते?
एक सेकंड, तिकडे जेव्हा विचारायला गेली, विचारपूस करायला गेली की गाडी कधी येणार आहे, तर ते बोलले एकच्या नंतर. म्हणजे ठीक आहे. पण तो दादा तो दादा होता, पण मला म्हणजे तो दादासारखा दिसत होता, पण मी त्याला काका बोलून आले आणि माझ्याकडे असं शॉक, असं शॉक मध्ये बघून आला.
<laughs> तो माय इन्सल्ट.
तो पूर्ण शॉक मध्ये होता. बघ ना किती खायला आहे.
मजाक आहे.
एक पैसा नाही.
गरीब हूं मैं. भूमी ह्याची ऍड तुला दिली असती तर
गेलोच नसतो मी. काय वेगळंच बोलायला असतो. सामान बघ, चप्पल, कपडे, दीदीच्या पाठीमागे बॅग, एवढं जास्त येताना वाढल, गावावरून येताना वाढल.
एवढूसा सामान काय काय आणणार आहे? काजू,
शेंगा, काजू आणि म्हैसूर जे जे ते भेटेल ते आज.
सोच, उत्साह, स्वप्न आणि उद्दिष्ट फक्त एकच आणि ते म्हणजे नव्या भारताचे प्रत्येक उद्योजक वाढत आहे.
मसूर नाही म्हैसूर,
मंत्रालयाच्या योजनांचा एमएसएमई उद्योजक लाभ घेत आहे.
म्हैसूर बोललो मी, म्हैसूर ते पण
आणि आंबे,
सहा कोटी नोंदणीकृत उद्योजक एमएसएमई मंत्रालयाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेत आहेत.
आंबे भेटायला टाइम आहे मे महिन्यात. तेव्हा पण
नारळ,
तर पंतप्रधान नरेंद्र
जावा जाऊ आम्ही गावाला.
नारळ
मोदी यांच्या विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी नोंदणीकृत उद्योजक आठ लाख कोटी
हा नारळ, नारळ नारळ
पाठीमागं झाड आहे तो नारळाचा,
रुपयांपेक्षा जास्त क्रेडिट गॅरंटी मिळवून महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत.
हा ते पण आम्ही दाखवू.
तो तोडला पव्या मामाने घर बांधला तर
हा हा अरे हा यार,
भूमीवरती चढायची जरा शिका ना हो, पण चढायची.
व्यवसाय वाढविण्यासाठी, नवीन यंत्रे खरेदी करण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी आणि तुमच्या उत्पादनाचे विपणन करण्यासाठी मंत्रालय.
एक इन्सिडेंट पण झालेला. इन्सिडेंट
शेतातला शेंगा
डॉट जीओव्ही डॉट इन या संकेतस्थळाला आजच भेट द्या.
अरे म्हणजे जाम बेकार आहे, बोलताना पण लाज वाटते.
आता प्रत्येक एमएसएमई बनेल अग्रगण्य, आधुनिक आणि आत्मनिर्भर उद्योजक.
आम्ही शेतात गेलेलो, शेतात गेलेलो मी, दीदी आणि
काय तो नको सांगू पागल, बावला टीजर काढशील. दुसरा सांग, ते बिल्ला घेऊन काय करत होता
मला तोच माहिती ना तो कोणता
तू? मी वेदान बिदान होतो तेव्हा
त्या वलातून काढत होतो. वल म्हणजे अं, काय बोलतो त्याला, नाही नाही नाही, गोल असतो ना पाईपलाईन टाईप, त्याला आम्ही वल बोलतो गावात वल.
नदी टाईप.
त्या वलामध्ये आम्ही ती काठी टाकली आणि काय ना काय ना करत बसलो. असंच कंटाळा आला तेव्हा. तो ना मला माहिती नाही, तो वेगळा सांगू शकतो.
आता बावलट ओ अरे बिल्ला बिल्ला आपण झंकार पियाचो आणि मग बिल्ले साठवून ठेवलेले आहे वेदांनी. तेव्हा ती झाडं लावत होतो बघ पाठीमाग, ते एकामेकाच्या अंगावरती अं,
जेव्हा मी छोटे होते
ढेकलं होती ती फेकून मारत होती ती.
ढेकलं ढेकलं म्हणजे ते हे असतं मातीचे ढेक, त्याला आम्ही ढेकलं बोलतो. शेवणीच्या बिया माहित आहे?
नाही माहिती. बावलट ते बोंड असतात ती ग्रीन कलरची, मग ती खातात आणि त्याच्यात ना बी असते ना, ते बोंडाची बी ती फेकतात ते आणि ते आणायचं ते सुकवायचं.
हा कलेक्ट करतो, त्याच्याने आम्ही
काय पण नको सांगू बावलट, ढेकलं तुला घाणेरडे समजतील.
त्याच्याने आम्ही पत्ते खेळतो.
चल कंटिन्यू करा. आता आम्ही गावाला चाललोय, आता आमची बस येते, वाट बघतोय कधी येते कधी नाही ती. हिने फाटलेले कपडे घातले, ती पक्क्या शिव्या खाणार आहे आता मामाच्या.
नाही मामा काय ना बोलत, चालतं गावात एवढं काय. हवा दाखव ना. माझी मित्र आहेत तो सोनिया, मोनिया, लव सगळे माझे मित्र आहेत.
जा मग.
मी चालले पण मला बाय करायला.
चिकूला नाही तू बाय केला.
बेबीला फोन करायला लागला. बेबीला
कर व्हिडिओ कॉल कर.
ते आलो मी, आलो थांब. अपने अपना रिंगिंग आहे गणपतीचा फोन उचला.
बघू. हे मला नको दाखव.
बेबे चाललो मी गावाला. हा चिकू कुठे आहे?
<laughs>
दिसला दिसला.
तिने तुझ्यासाठी नाही फोन केलाय, तिने चिकूसाठी फोन केलाय. बघितली किती हरामी आहे. हा <laughs>
अरे भेटून नाही ना गेलो आम्ही, तिथूनच मग इकडे आलो. अरे आम्ही तिथूनच इकडे आलो. हा आम्ही मध्ये काही शूट केलं नाहीये कारण का आम्ही सगळे झोपलेलो होतो वरती फोर बी एच के मध्ये. आवाज येत नसेल तर माहिती नाही मला, पण आता मी पोहोचले महाड मध्ये. जायचं तुम्हाला पोहोचायला, पण आता आम्ही पोहोचलो.
व्यू बघ
कसला भारी आहे ना गावामध्ये, असेच व्ह्यूज बघायला भेटतात. बघायला.
फायनली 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 आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी. सो यो बघा आमचं घर खाली आहे तो.
बच्चे
हे भूमी ब्लॉग चालू करायचे लवकर आहे.
मला काही नाही.
पत्रिकाचा करायचे पत्रिकाचा.
मैं पण बोलायचं.
हो भाई साहब,
और भाई साहब, मैं नहीं कहा
एवढ्याशा पत्रिका पुरतील.
गुड्डी मी येते नंतर.
हजार आहेत नाही
और भाई साहब, क्या हुआ मेरा जी? अरे पांबेला छोड़ गया माया.
वरती घ्या अजून.
नाही खाली आलं स्वस्तिक आहे ना
अरे चालता मैं धोखा उतरत नहीं देखा बे
मध्येच आहे ना रे.
त्या कौशलने चप्पल टाकून दिला तिकडं दोघांची.
हे मला पण दे ना थोडीशी.
आत्ता आत्ता खाली नाही जायचं, खाली जायचं.
भाई
चालू आहे.
मेरे नहीं पता नहीं के पे थे ये है
तू या इथं बोल, या बोल इथं. हे काय करतोय सांग.
काय बोलू नाही नाही पत्रिका वाटले है
<laughs> अरे किती लावत जाशील हे असा.
असंच लावायचं आहे.
मैं
अरे लय टाइम होईल याला.
अरे तुम्ही उठा, हे वर खाली होत आहे.
मैं क्या हुआ मैं नहीं है.
लय टाइम काय
दाखव पत्रिका
साईड.
पैसा दाखव
ए ठेवा पत्रिका.
बघता काके.
माझं नाव नसलं तर पत्रिका रिटर्न.
सर्वांना लावायचं आहे.
माझं नाव नसलं तर पत्रिका रिटर्न. हॅलो
माझा मी पहिला माझं पहिला नाव आहे.
कोण? हॅलो कोण बोलताय?
आम्ही बघतो मग.
कोण बोलताय?
माझं पहिलं नाव आहे पहिला.
कोण बोलताय?
मैं
हे बघ.
ते छोटा पहिला
भूमीचा बिया. काय?
ये लवकर
मी बघ हे.
लवकर ये, तर आम्ही काहीतरी करायला घेतले, लवकर ये.
साईड हो.
हॅलो, लवकर ये, आम्ही करायला घेतले ते.
अगं मॅड बाई, असं हे नको करू.
ये ना लवकर, बघ ना येऊन
काय करताय काय काम सुरू आहे का
ये ना. का नाही या.
अरे मूर्ख, खाली या करायची बेडशीट सगळं.
ग्रीन वरती छान वाटतंय ना?
हा, भारी वाटते बॅकग्राऊंड पण मस्त आहे.
नवरदेव.
मग तो फोल्ड होतोय बरोबर.
अरे पण एवढूस का करतो मला तेच समजत नाही.
एवढंच करायचं काय, घरभर करायचंय अख्ख्या.
अबे केवढूस होईल ते.
हा, मग एवढं एवढा भरल, तिथून एवढा भरल, एवढं म्हणजे कमी झाला.
एवढा बरोबर आहे.
क्या हुआ लड़की में
पटकन करा, साडेतीन वाजले.
तू ठेवून ये तिकडं, चांगले कपडे घाल,
हो.
जिसको नहीं प्यार
चांगले कपडे.
अरे लय छोटा वाटेल यार, सिरियसली.
आपण वाढव, थांब जरा.
लय मोठा वाटतंय.
अरे पण बाजून
नाही त्यांना छोटा वाटतोय ना बघ.
केवढा ह्याच्या बाहेर जाईल पूर्ण.
हो माझी काय तर नका रे. माझ्यावरती दया करा रे, माझ्यावरती दया करा. इकडे इकडे थांब. मम्मी होय रब्बा. ओय, शिवांश, अरे शिवांश, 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 थांब ना. शिवांश, आमचा टकलू गबय. हाय गाईज, आता आम्ही चाललोय चाललोय आता चाललोय वरच्या आमच्या मेन देवाकडे, देवाच्या इथं पत्रिका ठेवायला.
हा हा,
ह्याचे डोळे ना I swear एवढे भारी आहेत ना. हे बाबू इथं बघ, आता दिसणार नाही, उद्या सकाळी दाखवेन. ह्याचे डोळे ग्रे होते, असा ब्राऊन झाले.
नाहीत अजून रे. चल येतोस येतो वर.
मला ओळखत नसेल. हाय कर, हाय कर.
बाय कर, बाय कर तिला.
हे बोलत नाही.
बोलतो तो आता का बसला.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय. काय दिसत नाही, काहीच नाही दिसत यार, पूर्ण कालो कालो. आता मी नेट चालू केलं, हे चालू केलं व्हिडिओ, जाने दो, I continue.
यार चला तिथं बघायला जाऊ ज्ञानोबा.
ते आता पोहोचतो नाही तर एकदा दिसतो ना असं तरी बोलायचं. मी आता हा लास्ट आहे माझा, नंतर मी कुठे येणार लग्न.
उतरेल ना ते, उतरेल ना ते. तेव्हा
येसू दादा येस
मेरा यसू यसू.
मेरा येसू येसू.
हा कुठं कुठं जातो चपला नाही.
हो गाईज गाईज आम्ही फायनली पोचलेलो आहोत आमच्या छोट्या घरात. हो हो हो
रडा?
ओ my God. आता थांबा, आमचे व्हिडिओ चालू आहे.
य
बाय. ए दिवा नाही लावला तिने.
अजून देवाला लावला.
अ, काय आहे, सात वाजून गेले, आता आले.
जाऊ ना आई रे.
होय बघ,
हे पागल बाई, एवढा मोठा ब्लॉग करणार आहे.
दोन ब्लॉग दोन ब्लॉग आता.
गप आहे.
बाय, लोक अशीच बोलतात तुम्हाला.
हे आमचे लव बाईट्स, नवरदेवचा लव बाईट्स करवला.
बघ किती गाडी झाली.
हे बघ गेलेत ना म्हणून
ते चला चला आठ वाजता. हो काय?
बघितलं. फॅन ए फॅन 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 ए थांबा थांबा, मी पहिले आहे.
लाईट नाही.
ही लाईट नाही.
कुंकवान
ए आहे हलत कुंकू दे. लोक बस नुसता बाजार करून ठेवलाय. या दोघांचं काय काम आहे? त्याच्यात काय नाही खाऊ. हे आमचे देव. ए सुपा ए मामा, हे सुपारी म्हणजे काय रे?
देव आहेत ते.
गेले गेले.
देवच
आम्हाला इथे ठेव.
तुझं ही देव बघ कसे आहेत ते. सुपारी सुपारी म्हणजे देव.
हम्म हम्म
हा तोच बोलला.
हो का? मग आमच्या इथं पण असं सुपारीच आहे.
जाडी बोल.
गादी वाली
बोला ना केला नारळाला म्हणतात. दे पाणी.
राहू दे आता, चल आता लावला ना त्यांनी. ते मामा गारा ना का
त्याला नाही गारण नसतं काय काय पागल ते
गातात. माझं लग्न नीट सुखाने जाऊ दे.
हा पायावर पाडला.
गगनान झाली.
हम्म.
गाडी
खातेस किती, फुगतेस किती, खातेस किती, फुगतेस किती.
हम्म.
डॉग आमचा छोटूसा.
दे.
तो पेढा ठेवून बाकी वाटलं तरी जाऊ.
गणपती बाप्पा मोरया.
नाही तेव्हा
झाले. ओ भाई साहब, ही आमची आई.
काय झाले? काय झाले?
हो माय गॉड.
तुझ्या हातीत.
ओय ओय भाई भाई भाई, रुक जा, इधर से लगा, इधर से.
ए नाही, वरूनच खाली जातो, खालून वर कोण येतो काय?
<laughs> बस.
काय
बाबाचा.
हा शिवाय इकडं
ए रुक,
नानाचा कॉल आलाय, नानाचा.
हा तेच जेवायला जायचं.
हो गया इतनी सारी पब्लिक.
हे कोण चौथा काय?
ती बघ बाकी.
ए पब्लिक बाजूला बाबू इथे इथे
ए बाजू ए शिवान चल. ए शिवान साहेब करे का?
शिवसाई. पाच ए युट्यूबला जाणार आहो नीट हा.
ए काक्या
Hi सो आता हे
थांब जरा जरा. आलो आलो थांब. हा ठीक आहे, जेव माहिती तुम्ही.
अरे कशाला रे?
एक बाजू
<laughs>
ए कचरा नको करू.
ए उचला, हे उचला.
ए माझे एक फोटो नसून घ्या.
आता त्याने उचलला मामा.
इथं नाही इथं.
I like this.
तुझं नाव कुठं आहे?
आणि हे फुलं कोणाचे?
वाव.
चल नवशी.